gujarat मध्ये वादळी वाऱ्यासह वादळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. gujarat समुद्रात मासेमारीसाठी गेलेल्या बोटीपैकी दोन बोटी मांगरोल येथे समुद्रात बुडाले तर एक बोट वेरावल येथे बुडाली आहे. अनेक बोटी बेपत्ता असल्याचे बोलले जात आहे. त्याचप्रमाणे gujaratमध्ये अनेक ठिकाणी पाणी भरले आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. gujarat सरकारकडून पाण्यात अडकलेल्या भागात मदत कार्य सुरू करण्यात आली आहे. सत्तावीस ऑगस्ट दुपारी दोनच्या सुमारास जुनागढ जिल्ह्यातील मंगरुळ येथील जय चामुंडा ही बोट मंगरुळ नवीन जेटीत दाखल होत असताना अचानक समुद्रात मासेमारीसाठी गेलेले आठ मच्छीमार बुडाले असून तीन मच्छीमार जखमी झाल्याने उपचारासाठी हलविण्यात आले आहे. आठ खलाशी बोटीत होते. एकाचा मृतदेह सापडला, तर चार जणांना वाचवण्यात यश आले. तीन अजूनही बेपत्ता आहेत. घटनेची माहिती मिळताच शोध सुरू करण्यात आला आहे. मच्छीमार नेते रणछोभाई गोसिया, सागर अधिकारी पी आय जाधव यांच्यासह लोकांनी समुद्रकिनाऱ्यावर धाव घेत जखमी मच्छीमारांना उपचारासाठी मंगरुळ शासकीय रुग्णालयात हलवले. डी वाय एस पी कोडियातर यांनी सांगितले की, समुद्रात अतिप्रवाह व वादळ असल्याने बेपत्ता मच्छीमारांना शोधणे कठीण झाले आहे. त्यांनी वेरावळ तटरक्षक दलाला माहिती दिली आहे. तर वलसाड जिल्ह्यातील राजू अर्जन गोरी हा मच्छीमाराचा मृत्यू झाला आहे.
मी आता इथे gujarat मांगरोलमध्ये आहे आणि इथे वादळ जो पा- पाकिस्तानच्या दिशेने निघालेला आहे. या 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 इथे या बंदरामध्ये तुफानाचा म्हणजे वादळाचा जोर अति इथे झालेला आहे आणि जो आपण बघत आहे, जो बघत आहे किती एकदम एकदम पॉवरफुल जोर इथे जो वादळाने धरलाने आहे की इथे दोन बोटी इथे आता बुडाले आहेत पाण्यामध्ये आणि ते पाण्यामध्ये वाहून इथे किनाऱ्याला लागलेले आहे. ही एक बोटी बोटीमध्ये आठ कामगार होते आणि आठ कामगारामधून पाच कामगार इथे आलेले आहेत आणि तीन अजून बेपत्ता आहेत. त्यातला एक मृत्यू झालेला आहे, म्हणजे चार जिवंत आहेत आणि अजून तिघांचा शोध इथे सुरू आहे. पोलीस कार्य किंवा तटरक्षक दल किंवा कृषी डिपार्टमेंट सर्व कामाला लागलेले आहेत. त्याचप्रमाणे इतर लोकही इथले कामाला लागलेले आहेत. जे आपण बघत आहे की इथे किती वारा म्हणजे वादळी वारा वाहत आहे. इथे इथे बंदरावर येण्यासाठी सर्वांना बंदी घातलेली आहे. हे हे जे आपण मांगलोरचा gujaratचा नजारा आपण आपल्याला दाखवत आहे, हे दृश्य जे तुम्ही बघत आहे हे पूर्ण मांगलोर gujaratचा आहे. ही जी बोट आहे तो बोट ही आत जाणारी बोट होती. त्यावेळी जो लाटेचा तडाखा यांना बसला आणि त्या तडाख्यातून ही इथे इथपर्यंत वाहून आली आणि इथे त्यांची दुर्घटना झालेली आपण बघत आहे. इकडे हा जो टनल आहे, हा टनलमधून ते आत जाणारे होते. अनेक बोटी आत गेले, पण ही बोट इथे अडकल्यामुळे, लाटामुळे ही बोट आज किनाऱ्याला लागलेली आपण बघत आहे. स्टार न्यूज कोकणसाठी शब्बीर वस्ता, कॅमेरामॅन सुहेल खान.